मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की ज्या लोकांचा ब्लड प्रेशर कमी असतो किंवा ज्यांच्या शरीरात अशक्तपणा असतो त्यांना डॉक्टर खजूर खाण्याचा सल्ला देतात. म्हणून खजुरामध्ये असं काय असतं जे आपल्या शरीरातील अशक्तपणा दूर करून आपल्याला ऊर्जा देण्याचं काम करतं. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण खजुरामध्ये कोणकोणते पोषक तत्व आढळतात, खजूर खाल्ल्याने शरीराला कोणकोणते फायदे होतात, डायबिटीज असणाऱ्यांनी खजूर खावा का, खजूर खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती आहे सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खजुराशी संबंधित अशा काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला आजवर माहीतच नव्हत्या. मित्रांनो, ताकदीचा खजिना म्हटल्या जाणाऱ्या खजुरामध्ये कोणकोणते पोषक तत्व असतात ते प्रथम आपण एकदा समजून घेऊया. मित्रांनो, खजुरामध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फायबर असतात. यासोबत खजुरामध्ये काही अत्यावश्यक विटॅमिनसुद्धा आढळतात, जसे की vitamin B1, vitamin 2, vitamin 3, vitamin B5, vitamin 6 आणि व्हिटॅमिन के. याशिवाय खजुरामध्ये potassium, magnesium, manganese, iron, calcium, copper आणि झिंक यासारखे खूप महत्त्वाचे मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. म्हणून खजुराला super food म्हणून देखील म्हटलं जातं. आता आपण पाहूया की खजूर खाल्ल्याने शरीराला नक्की काय फायदे होतात. जर तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल आणि लगेचच ऊर्जा हवी असेल तर खजूर खूपच उपयोगी ठरतं. यामध्ये नैसर्गिक साखर असते, जसे की ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोज, जे शरीरामध्ये झपाट्याने ऊर्जा निर्माण करते. म्हणून रमजानच्या वेळी मुस्लिम बांधव खजूर खाऊन उपवास मोडतात, कारण त्यांना उपवासामुळे आलेला दिवसभराचा थकवा या खजुरामुळे दूर होतो. मित्रांनो, आपल्या पचनक्रियेसाठी सुद्धा खजूर खूप फायदेशीर मानलं जातं. खजुरामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतात. खजुरामुळे पचनसंस्था नीट चालते आणि बद्धकोष्ठतेची समस्या देखील कमी होते. याशिवाय खजुरामध्ये लोह म्हणजेच आयरन भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे ते शरीराला hemoglobin वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरत असते. जेव्हा शरीरात लोह कमी होतं तेव्हा रक्ताची कमतरता होते आणि त्यामुळे थकवा, अशक्तपणा आणि चक्कर येण्यासारख्या समस्या होतात. म्हणून ज्यांना अशक्तपणाची तक्रार आहे त्यांनी दररोज खजूर खाल्ल्यास शरीरात रक्ताची कमतरता दूर होऊन शरीरात ऊर्जा निर्माण होते. जर तुम्ही विद्यार्थी असाल, नोकरी करत असाल किंवा जास्त मानसिक काम करत असाल तर तुमच्यासाठी खजूर खाणं खूप फायदेशीर ठरू शकतं. खजुराला ब्रेन बूस्टर असंही म्हटलं जातं, कारण ते मेंदूला ऊर्जा देऊन स्मरणशक्ती वाढवतात आणि कोणतेही काम लक्षपूर्वक करण्यासाठी जी एकाग्रता लागते ती खजुरामुळे मिळते. त्यामुळे अभ्यास असो किंवा ऑफिसचं ताणतणावाचं काम असो, खजूर तुमच्या मेंदूला साथ देत असतो. मित्रांनो, वय वाढल्यावर अनेकांना मेंदूशी संबंधित त्रास होऊ लागतात, जसे की अल्झायमर, डिमेन्सिया किंवा पार्किन्सन यासारख्या आजार मेंदूतील सूज आणि कमजोरीमुळे निर्माण होत असतात.
पण जर तुम्ही दररोज खजूर खाल्ले तर अशा आजारांपासून तुमचा बचाव होऊ शकतो, कारण खजुरामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन B6 भरपूर प्रमाणात असतात आणि आपल्या नर्वस सिस्टमलाही बळकटी देतात. हाडं मजबूत ठेवण्यासाठी सुद्धा खजूर खूप महत्त्वाचं काम करत असतात. म्हणून हाडं मजबूत ठेवायची असेल तर खजूर खाणं विसरू नका. खजुरामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन के चांगल्या प्रमाणात असतात. हे घटक हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत गरजेचे असतात आणि त्यामुळे शरीर अधिक ठणठणीत राहतं. त्यामुळे कोणत्याही वयात खजूर आहारात समाविष्ट करणे हे एक चांगलं पाऊल ठरू शकतं. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसतसं आपल्या हाडांचे आजार होण्याची शक्यता वाढत जाते. विशेषतः ऑस्टिओपोरोसिस यासारख्या समस्या. अशा वेळेस खजुराचं रोजचं सेवन खूप महत्त्वाचं ठरतं, कारण हाडं कमकुवत होण्यापासून खजूर बचाव करत असतं. खजूर हाडांसोबत आपल्या हृदयांची देखील काळजी घेते. यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखे खनिज असतात, म्हणजे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यात मदत करतात. याशिवाय खजुरामध्ये फायबर चांगल्या प्रमाणात असतात, जो शरीरात जमा होणाऱ्या वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यात मदत करतो. त्यामुळे हृदयावर अतिरिक्त ताण येऊ देत नाही. खजुरामध्ये फ्लेवोनॉइड्स, कॅरोटोनॉइड्स आणि फिनोलिक ॲसिड यासारखे अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्या शरीरातील पेशींना ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून वाचवतात. खजुरामध्ये असलेले हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या रक्तवाहिन्यांना बळकट करतात, त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत राहतो. याच कारणामुळे खजूर खाल्ल्याने हृदय निरोगी राहण्यास मदत होते आणि हृदय विकाराचा धोकासुद्धा कमी होतो. म्हणून खजूर हा तुमच्या दैनंदिन आहाराचा एक महत्त्वाचा भाग असावा. खजुरामध्ये असे अनेक पोषक घटक, जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्या मेंदूसाठी खूप फायदेशीर मानले जातात. विशेषतः खजुरात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन B5 असतं, जे शरीरात कोलेजन तयार होण्यास मदत करत असतं. कोलेजन हे एक असं महत्त्वाचं प्रोटीन आहे जे त्वचा, हाडं आणि केस यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. हे प्रोटीन त्वचेला घट्ट ठेवत असते आणि त्यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडत नाही. खजुरात भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरात सतत तयार होणाऱ्या फ्री रॅडिकल्सला कमी करण्याचं काम करतात. हे फ्री रॅडिकल्स आपल्या शरीरातील पेशींना नुकसान पोहोचवतात, त्यामुळे चेहऱ्यावर काळे डाग, सुरकुत्या आणि मुरुम यासारख्या समस्या निर्माण होतात. म्हणून जर खजुराचे नियमित सेवन केलं तर या त्वचेच्या तक्रारीसुद्धा कमी होतात. नियमित खजूर खाल्ल्याने चेहऱ्यावरील डाग, मुरुम आणि सुरकुत्या हळूहळू कमी होतात आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यामुळे चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज येतं आणि त्यामुळे चेहरा अधिक तरुण दिसायला लागतो. त्यामुळे त्वचेची चमक टिकून ठेवण्यासाठी खजूर खाणं हा एक सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. जर तुमचं शरीर खूप सरपातळ आहे आणि तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर खजूरचा आपल्या रोजच्या आहारात नक्की समाविष्ट करा. खजुरामध्ये कॅलरी जास्त असते, तसेच त्यात प्रोटीन, नैसर्गिक साखर आणि विविध प्रकारचे जीवनसत्वही असतात, जे शरीराला पोषण देऊन आरोग्यदायी पद्धतीने वजन वाढवायला मदत करतात. जर तुम्हाला थोडक्यात वजन वाढवायचं असेल तर खजूर गरम दुधाबरोबर दररोज घेणे एक उत्तम पर्याय आहे. खास करून पुरुषांसाठी खजूर खाणं फार लाभदायक मानलं जातं.
विशेषतः विवाहित पुरुषांसाठी, कारण खजुरात असे काही पोषक घटक असतात जे पुरुषांमध्ये sperm ची संख्या वाढवतात आणि त्यांची गुणवत्ता सुधारवण्यासाठीही मदत करतात. जर कोणत्याही पुरुषांमध्ये शारीरिक इच्छेमध्ये घट जाणवत असेल तर त्यांनी खजूर खाणं सुरू करायला हवं. हे केवळ लैंगिक इच्छेला चालना देत नाही तर स्टॅमिना वाढवण्याचे कामही करतात. यासाठी तुम्ही खजूर गरम दुधात टाकून घेऊ शकता किंवा दररोज 3-4 खजुरांची कोर खाण्याची सवय लावू शकता. ही एक नैसर्गिक, सुरक्षित आणि परिणामकारक पद्धत आहे जे तुमचे शरीर आणि मानसिक आरोग्य दोन्ही सुधारतं. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की डायबिटीज असताना लोकांनी खजूर खावा की नाही. सर्वात आधी तुम्ही हे तपासा की तुमचं ब्लड प्रेशर, शुगर लेवल नियंत्रणात आहे की नाही. जर तुमचं साखरेचं प्रमाण नियंत्रणात नसेल तर खजूर खाण्याबाबत थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. अशा स्थितीत तुम्ही दिवसभरात फक्त 1-2 खजूर खाऊ शकता, यापेक्षा जास्त खाणं टाळायला हवं. पण तुमचं ब्लड प्रेशर, शुगर लेवल व्यवस्थित नियंत्रणात असेल तर तुम्ही दिवसातून 3-4 खजूर खाऊ शकता आणि याचा काही त्रास होणार नाही. डायबिटीज असलेल्या लोकांसाठी खजूर खाण्याचा एक योग्य मार्ग म्हणजे सकाळी उपाशीपोटी खाणं. मात्र खजूर खाण्याबरोबर त्यात काही ड्रायफ्रूट्स जसे की बदाम, काजू, अक्रोड किंवा ओले चणे देखील खाल्ले तर ते जास्त फायदेशीर ठरतं. त्यामुळे रक्तातील साखर एकदम वाढत नाही आणि ब्लड शुगर स्थिर राहतो. खजुराचे इतके फायदे ऐकून तुम्हालाही असं वाटत असेल की आत्ताच आपल्या आहारामध्ये खजुराला समावेश करून घेऊया, पण यासाठी योग्य पद्धतीने खाणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आता पुढे जाऊन बघूया की खजूर खाण्याचा योग्य मार्ग आणि वेळ कोणता आहे. खजूर खाण्याचे अनेक फायदे आहेत, पण त्याचा योग्य उपयोग कसा करावा हे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचं आहे. खजूर खाण्यापूर्वी त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, कारण यामुळे त्यावरील धूळ आणि अशुद्धता निघून जाते. तसेच प्रत्येक खजूर उघडून त्यात कीटक, बुरशी आहे का ते तपासा, कारण काही वेळा खजूर बाहेरून चांगले दिसतात पण आत खराब असू शकतात. अशा खजुराचे सेवन टाळा, अन्यथा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. खजूर केवळ सरळ खाण्यासाठीच नाही तर विविध प्रकारे वापरता येतात. त्यातील नैसर्गिक गोडवा असल्यामुळे हे खजूर केक, मिठाई, ओट्स यामध्ये वापरता येतो. खजूर मिक्सरमध्ये ब्लेंड करून त्याचा सिरप किंवा पेस्ट तयार करून ते साखरेऐवजी आपण वापरू शकतो. तसेच खजूर वाळून त्याची पावडर बनवणे साखरेचा पर्याय म्हणून तुम्हाला वापरता येते. काही लोक खजूर रात्री पाण्यात भिजवून सकाळी खातात. ताकद वाढवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी 1 तास खजूर दुधासोबत घेणे फायदेशीर ठरते. मित्रांनो, अनेकदा असा प्रश्न विचारला जातो की दिवसातून खजूर किती खावे. मित्रांनो, आपल्या आरोग्याच्या मानावर हे अवलंबून आहे. सामान्यतः आरोग्यासाठी दिवसातून 3-4 खजूर पुरेसे आहेत. जर तुम्ही वजन वाढवण्याचा विचार करत असाल तर 5 ते 7 खजूर दिवसातून तुम्ही खाऊ शकता. खजूर खाण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी उपाशीपोटी, कारण यामुळे शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात आणि दिवसभर ऊर्जा टिकते. तसेच सकाळी 11 ते 12 वाजता किंवा संध्याकाळी 4 ते 5 वाजता हलका नाश्ता म्हणून तुम्ही 1-2 खजूर खाणे उपयुक्त ठरतं.
वर्कआउटच्या 1 तास आधी 2-3 खजूर खाल्ल्यास थकवा कमी होतो. वर्कआउटनंतर प्रोटीन पावडरच्या ऐवजी चण्याच्या सत्तूसोबत 3-4 खजूर खाल्ल्यास त्वरित ऊर्जा मिळते. याशिवाय काही लोकांनी खजूर खाणे टाळणे योग्य असते. 1 वर्षाखालील मुलांना खजूर देऊ नये, कारण त्यात साखरेचे प्रमाण जास्त असते. डायरिया किंवा लूज मोशन असल्यास खजूर खाणे टाळावे. तसेच जर तुमचे वजन जास्त असेल किंवा तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर खजुराचे प्रमाण मर्यादित ठेवा. तसेच जड जेवणानंतर खजूर खाणे टाळा, कारण त्यातील फायबरमुळे पचनास अडचण निर्माण होऊ शकते. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन खजुराचा योग्य प्रकार आणि योग्य प्रमाणात सेवन केल्यास त्याचे फायदे मिळू शकतात. तर मग आजपासून खजूर आपल्या आहारात समाविष्ट करायला हवा. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, त्याचबरोबर तुम्हाला हे खजुराचे फायदेसुद्धा आवडले असतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.